नमस्कार सर्वांना, मी संकेत खडसे आपलं सखा यूट्यूब चॅनलवर स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओची सुरुवात करते. तर पहिला PYQ होणार PYQ PSI 2013. सन 1927मध्ये डॉक्टर BR आंबेडकरांनी सुरू केलेले बहिष्कृत भारत हे काय होते? एक मासिक, दोन दैनिक, तीन साप्ताहिक, चार पाक्षिक. तर या PYQचं उत्तर होणार चार पाक्षिक. पुढील PYQ PSI 2012. केसरी आणि मराठा हा वृत्तपत्र कोणी सुरू केली? एक टिळक आणि आगरकर, दोन टिळक आणि चिपळूणकर, तीन चिपळूणकर आणि आगरकर, चार वरीलपैकी कोणीही नाही. तर या PYQचं उत्तर होणार एक टिळक आणि आगरकर. पुढील PYQ PSI 2012. कोणते डॉक्टर आंबेडकरांचे वृत्तपत्र नव्हते? एक हरिजन, दोन मूकनायक, तीन समता, चार प्रबुद्ध भारत. तर या PYQचं उत्तर होणार एक हरिजन. पुढील PYQ PSI 2012. Satyashodhak समाजाचे मुखपत्र कोणते होते? एक सुधारक, दोन केसरी, तीन दीनबंधू, चार प्रभाकर. तर या PYQचं उत्तर होणार तीन दीनबंधू. पुढील PYQ STI 2012. खालीलपैकी कोणते वृत्तपत्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सुरू केले नव्हते? एक मूकनायक, दोन जनता, तीन समता, चार संदेश. तर या PYQचं उत्तर होणार चार संदेश. PYQ संयुक्त गट ब 2019. महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणता प्रादेशिक विभाग पर्जन्य छायेच्या प्रदेशात येतो? एक मराठवाडा, दोन विदर्भ, तीन पश्चिम महाराष्ट्र, चार कोकण. तर या PYQचं उत्तर होणार तीन पश्चिम महाराष्ट्र. पुढील PYQ PSI 2012. सह्याद्रीच्या पूर्वेकडील प्रदेश काय म्हणून ओळखला जातो? एक अतिपर्जन्याचा प्रदेश, दोन ओल्या दुष्काळाचा प्रदेश, तीन पर्जन्य छायेचा प्रदेश, चार तराई. तर या PYQचं उत्तर होणार तीन पर्जन्य छायेचा प्रदेश. पुढील PYQ STI 2012. महाराष्ट्रात नैऋत्य मोसमी वाऱ्यापासून पडणाऱ्या पावसाचे प्रमाण किती आहे? एक 65%, दोन 50%, तीन 85%, चार 100%. तर या PYQचं उत्तर होणार तीन 85%. पुढील PYQ STI 2012. खालीलपैकी कोणत्या जिल्ह्याचा पर्जन्य छायेच्या क्षेत्रात समावेश होतो? एक सांगली, दोन अहमदनगर, तीन सोलापूर, चार वरील सर्व. तर या PYQचं उत्तर होणार चार वरील सर्व.
पुढील PYQ STI 2012. कोकणात आर्द्रतेचे प्रमाण नेहमी जास्त असण्याचे कारण कोणते? एक, जास्त पर्जन्य. दोन, सागर किनारा. तीन, उष्णकटिबंधीय सदाहरित वर्षवने. चार, पश्चिम घाट. तर या PYQचं उत्तर होणार दोन, सागर किनारा. PYQ ASO 2015. नैसर्गिक प्रसूतीसाठी लागणारे संप्रेरक कोणते? एक, ऑक्सिटोसिन. दोन, व्हासोप्रेसिन. तीन, ॲड्रेनालिन. चार, थायरॉक्झिन. तर या PYQचं उत्तर होणार एक, ऑक्सिटोसिन. पुढील PYQ STI 2013. रिकामी जागा ही शरीरातील सर्वात मोठी ग्रंथी असून पित्तरस स्रवते. एक, लालोत्पादक ग्रंथी. दोन, यकृत. तीन, स्वादुपिंड. चार, जठर ग्रंथी. तर या PYQचं उत्तर होणार दोन, यकृत. पुढील PYQ STI 2012. शरीरातील सर्वात मोठी ग्रंथी कोणती? एक, यकृत ग्रंथी. दोन, लालोत्पादक ग्रंथी. तीन, स्वादुपिंड. चार, जठर. तर या PYQचं उत्तर होणार एक, यकृत ग्रंथी. पुढील PYQ STI 2014. खालीलपैकी कोणत्या प्रकारचे फूल हे सपुष्प वनस्पतीमध्ये प्रगतिशीलतेचे प्रतीक मानले जाते? एक, एकांटी फुल. दोन, नियमित प्रकारचे फुल. तीन, अनियमित प्रकारचे फुल. चार, द्विलिंगी प्रकारचे फुल. तर या PYQचं उत्तर होणार तीन, अनियमित प्रकारचे फुलं. पुढील PYQ PSI 2011. जीवाणूमधील प्रजननाची सर्वात प्रभावी पद्धती रिकामी जागा आहे. एक, मुकुलायन. दोन, पुनर्जीवन. तीन, द्विखंडन. चार, युग्मिक एकत्रीकरण. तर या PYQचं उत्तर होणार तीन, द्विखंडन. PYQ ASO 2015. भारतीय नाणे बाजारात परदेशी बँकांना मुक्त प्रवेश असावा अशी सूचना खालीलपैकी कोणत्या समिती आयोगाने केली? एक, नरसिंहम. दोन, व्यंकटरामन. तीन, नरिमन. चार, रंगराजन. तर या PYQचं उत्तर होणार एक, नरसिंहम. पुढील PYQ combine C November 2022. गरिबीच्या मुद्द्याचे पुनर्परीक्षण करण्यासाठी 2011-12मध्ये कोणती समिती नेमण्यात आली? एक, एस चक्रवर्ती समिती. दोन, DT Lakdawala समिती. तीन, RC Datta समिती. चार, सी रंगराजन समिती. तर या PYQचं उत्तर होणार चार, सी रंगराजन समिती. पुढील PYQ combine C November 2022. ग्रामीण भागातील भारतीय माणसाला दररोजच्या आहारातून किती उष्मांकाची गरज असते? एक, 2000. दोन, 2400. तीन, 2500. चार, 2750. तर या PYQचं उत्तर होणार दोन, 2400.
पुढील PYQ combine C prelim 2021. अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर केल्याने कोणत्या प्रकारची बेरोजगारी उद्भवते? एक चक्रीय, दोन तांत्रिक, तीन हंगामी, चार पश्चात. तर या PYQचं उत्तर होणार दोन तांत्रिक. पुढील PYQ combine B 2020. Tendulkar समितीनुसार 2011-12मध्ये भारतात दारिद्र्य रेषेखालील लोकसंख्येचे शेकडा प्रमाण रिकामी जागा होते. एक 21.9%, दोन 27.5%, तीन 37.2%, चार 42.9%. तर या PYQचं उत्तर होणार एक 21.9%. PYQ STI 2014. राष्ट्रपती आणि पंतप्रधान यांच्यातील संबंध भारतीय संविधानातील खालीलपैकी कोणत्या कलमांनी विस्तृतपणे अधिराज्यित होतात? ए कलम 73, बी कलम 74, सी कलम 76, डी कलम 78. पर्यायी उत्तरे: एक ए, बी आणि सी, दोन बी, सी आणि डी, तीन ए, बी आणि डी, चार बी आणि डी केवळ. तर या PYQचं उत्तर होणार चार बी आणि डी केवळ. पुढील PYQ PSI 2012. भारतात केंद्रीय कॅबिनेटचा अध्यक्ष कोण असतो? एक राष्ट्रपती, दोन लोकसभा सभापती, तीन पंतप्रधान, चार वित्तमंत्री. तर या PYQचं उत्तर होणार तीन पंतप्रधान. पुढील PYQ STI 2011. भारतात केंद्रीय कॅबिनेटच्या बैठकीचे अध्यक्षस्थान कोण भूषवितो? एक राष्ट्रपती, दोन उपराष्ट्रपती, तीन पंतप्रधान, चार गृहमंत्री. तर या PYQचं उत्तर होणार तीन पंतप्रधान. पुढील PYQ ASO 2011. पंतप्रधानाच्या निर्देशावरून जर एखादा केंद्रीय मंत्री राजीनामा देत नसेल तर एक राष्ट्रपती त्यास पदावरून काढून टाकू शकतात, दोन पंतप्रधान त्यास पदावरून काढून टाकू शकतात, तीन पंतप्रधान स्वतः राजीनामा देतात, चार लोकसभा त्याच्या तिच्या विरुद्ध ठराव पास करते. तर या PYQचं उत्तर होणार एक राष्ट्रपती त्यास पदावरून काढून टाकू शकतात. पुढील PYQ combine C 2018. खालीलपैकी कोणत्या राज्यात अनुसूचित जमातींसाठी लोकसभेच्या जागा राखीव आहेत? एक बिहार, दोन ओडिशा, तीन तामिळनाडू, चार उत्तर प्रदेश. तर या PYQचं उत्तर होणार दोन ओडिशा. PYQ combine B 2018. इसवी सन 1857च्या उठावात होळकर तटस्थ होते, परंतु त्यांच्या संस्थानातील पुढीलपैकी कोणत्या ठिकाणी शिपायांनी बंड केली होती? ए भोपाळ, बी महू, सी इंदोर, डी महिदसी. पर्यायी उत्तरे: एक ए आणि बी फक्त, दोन बी आणि सी फक्त, तीन सी आणि डी फक्त, चार ए, सी, डी फक्त.
तर या PYQचं उत्तर होणार दोन, बी आणि सी फक्त, महू, इंदोर. पुढील PYQ combine बी 2017. 1857च्या उठावानंतर इंग्रजी सैनिकांचे हिंदी सैनिकांशी ठेवलेले प्रमाण रिकाम्या जागा होते. एक, 1:2, दोन, 1:3, तीन, 1:4, चार, 1:5. तर या PYQचं उत्तर होणार एक, 1:2. पुढील PYQ combine बी 2018. लखनौ येथील 1857च्या उठावाचे नेतृत्व यांनी केले होते. एक, अवधच्या बेगम, दोन, बडी बेगम, तीन, बेगम साहिबा, चार, बेगम ताज. तर या PYQचं उत्तर होणार एक, अवधच्या बेगम. पुढील PYQ PSI 2016. 1857 क्रांतीच्या कोणत्या नेत्यांनी नेपाळमध्ये आश्रय घेतला? एक, झाशीच्या राणी लक्ष्मीबाई, दोन, नानासाहेब, तीन, तात्या टोपे, चार, कुंवरसिंह. तर या PYQचं उत्तर होणार दोन, नानासाहेब. पुढील PYQ PSI 2014. पुढीलपैकी कोणत्या व्यक्ती 1857च्या उठावाशी संबंधित नाही? अ, पेठचा राजा भगवंतराव, ब, अजीजन नर्तिका, क, गुलमार दुबे, ड, काश्मीरचा राजा गुलाबसिंग. पर्यायी उत्तरे: एक, अ आणि ब फक्त, दोन, ब आणि ड फक्त, तीन, अ ब क, चार, ड फक्त. तर या PYQचं उत्तर होणार चार, ड, काश्मीरचा राजा गुलाबसिंग. PYQ ASO 2011. Doctor Babasaheb Ambedkar यांनी आपल्या विचारांच्या प्रसारासाठी जनतापत्र व रिकामी जागा या वृत्तपत्रांचा वापर केला. एक, मूकनायक, दोन, सुधारक, तीन, वर्तमान दीपिका, चार, विचार लहरी. तर या PYQचं उत्तर होणार एक, मूकनायक. पुढील PYQ STI 2011. रिकामी जागा हे सत्यशोधक समाजाचे मुखपत्र होते. एक, दीनबंधू, दोन, दीनमित्र, तीन, दलित मित्र, चार, दलित बंधू. तर या PYQचं उत्तर होणार एक, दीनबंधू. पुढील PYQ ASO 2011. Mooknayak हे नियतकालिक रिकामी जागा यांनी सुरू केले. एक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, दोन, छत्रपती शाहू महाराज, तीन, गोपाळ बाबा वळंकर, चार, धोंडो केशव कर्वे. तर या PYQचं उत्तर होणार एक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. पुढील PYQ महाराजपत्रित पूर्वपरीक्षा 2023. रिकामी जागा यांनी स्वदेशी चळवळीचा श्री गणेशा करून खादीचा पोशाख घालून सन 1877 मधील दिल्लीतील दरबारात हजेरी लावली. एक, गणेश वासुदेव जोशी, दोन, सीताराम हरी चिपळूणकर, तीन, न्याय के. टी. तेलंग, चार, महात्मा फुले. तर या PYQचं उत्तर होणार एक, गणेश वासुदेव जोशी.
पुढील PYQ combine C November 2022. खालील विवरणावरून व्यक्ती ओळखा. ए मराठीतील पहिले पत्रकार, बी अक्कलकोटच्या युवराजांचे शिक्षक, सी मराठी वृत्तपत्राचे जनक, डी कुलाबा वेधशाळेचे संचालक. पर्यायी उत्तरे: 1 दादाभाई नौरोजी, 2 भाऊ दाजी लाड, 3 बाळशास्त्री जांभेकर, 4 जगन्नाथ शंकरशेठ. तर या PYQचं उत्तर होणार 3 बाळशास्त्री जांभेकर. PYQ STI 2012. खालीलपैकी कोणत्या ठिकाणी दैनिक सरासरी तापमान कक्षा जास्त आहे? 1 अलिबाग, 2 पुणे, 3 कोल्हापूर, 4 नागपूर. तर या PYQचं उत्तर होणार 4 नागपूर. पुढील PYQ ASO 2012. महाराष्ट्रातील कोणत्या प्रदेशात नैऋत्य मान्सून वाऱ्यांच्या दोन्ही शाखापासून पाऊस मिळतो? 1 मराठवाडा, 2 कोकण, 3 खानदेश, 4 विदर्भ. तर या PYQचं उत्तर होणार 4 विदर्भ. पुढील PYQ ASO 2011. महाराष्ट्रातील रिकाम्या जागा येथे सर्वात जास्त पाऊस पडतो. 1 चिखलदरा, 2 तोरणमाळ, 3 आंबोली, 4 गडचिरोली. तर या PYQचं उत्तर होणार 3 आंबोली. पुढील PYQ ASO 2011. पर्जन्य छायेच्या प्रदेशामध्ये रिकामी जागाचे स्थान आहे. 1 महाड, 2 वाई, 3 महाबळेश्वर, 4 नाशिक. तर या PYQचं उत्तर होणार 2 वाई. पुढील PYQ PSI 2011. खालीलपैकी कोणत्या ठिकाणास महाराष्ट्रातील चेरापुंजी असे म्हटले जाते? 1 माथेरान, 2 आंबोली, 3 रामटेक, 4 लोणावळा. तर या PYQचं उत्तर होणार 2 आंबोली. PYQ STI 2011. स्पायरोगायराचे प्रजनन खालीलपैकी रिकामी जागा पद्धतीने होते. 1 शाकीय, 2 लैंगिक, 3 शाकीय आणि लैंगिक, 4 शाकीयही नाही किंवा लैंगिकही नाही. तर या PYQचं उत्तर होणार 4 शाकीयही नाही किंवा लैंगिकही नाही. पुढील PYQ ASO 2016. मध्यकर्णात असलेल्या कानातील हाडांचा ऑसिकल्स क्रम बाहेरून आत अशा प्रकारचा आहे. 1 स्टेपस इन्कस मॅलेयस, 2 इन्कस मेलेयस स्टेपस, 3 मेलेयस स्टेपस इन्कस, 4 मेलेयस इन्कस स्टेपस. तर या PYQचं उत्तर होणार 4 मेलेयस इन्कस स्टेपस. पुढील PYQ combine C 2018. Malleus, incus आणि स्टेपस यांना असे सुद्धा म्हणतात. 1 इयर ऑसिकल, 2 ऑडिटरी वेसिकल, 3 बोनी इयर, 4 ऑडिटरी बोन्स. तर या PYQचं उत्तर होणार 1 इयर ऑसिकल.
पुढील PYQ PSI 2014. आधुनिक मानवापेक्षा कोणत्या मानवाच्या पूर्वजांमध्ये करपाग्राहिकेची क्षमता अधिक होती? एक निअंडरथल मॅन, दोन जावा मॅन, तीन पेकिंग मॅन, चार क्रो-मॅग्नॉन मॅन. तर या PYQचं उत्तर होणार चार, क्रो-मॅग्नॉन मॅन. पुढील PYQ STI 2012. बियांच्या कडक कवचामध्ये कोणत्या ऊती आढळतात? एक दृढ, दोन पृष्ठभागीय, तीन स्थूलकोन, चार हरित. तर या PYQचं उत्तर होणार एक दृढ. PYQ combine B 2020. Rangarajan committee 2014नुसार सन 2011-12साठी ग्रामीण व शहरी भागासाठी दारिद्र्य रेषा व्याख्या ही दरडोई रुपये रिकामी जागा अशी निश्चित करण्यात आली. एक 32 आणि 47, दोन 32 आणि 67, तीन 32 आणि 87, चार 31 आणि 97. तर या PYQचं उत्तर होणार एक 32 आणि 47. पुढील PYQ संयुक्त गट ब 2019. NSSOनुसार श्रमशक्ती म्हणजे? अ अशा व्यक्ती ज्या रोजगाराच्या शोधात आहेत, ब अशा व्यक्ती ज्यांना रोजगार मिळाला आहे. पर्यायी उत्तरे: एक अ किंवा ब कुठलेच नाही, दोन फक्त अ, तीन फक्त ब, चार दोन्ही अ आणि ब. तर या PYQचं उत्तर होणार चार दोन्ही अ आणि ब. पुढील PYQ combine C 2018. Bharat सरकारची खालीलपैकी कोणती नोडल एजन्सी दारिद्र्याचे मोजमाप करण्यासाठी काम करत होती? एक नियोजन आयोग, दोन राष्ट्रीय नमुना पाहणी, तीन गाडगीळ समिती, चार कोठारी आयोग. तर या PYQचं उत्तर होणार एक नियोजन आयोग. पुढील PYQ combine B 2018. ज्यांचा नागवणूक दर रिकामी जागा टक्के किंवा त्यापेक्षा जास्त आहे असे कुटुंब अनेक अंगांनी गरीब असते. एक 20.33, दोन 50.33, तीन 40.33, चार 33.33. तर या PYQचं उत्तर होणार चार 33.33. पुढील PYQ STI 2016. नियोजन आयोगाच्या 2012च्या प्रसिद्धी पत्रकानुसार 2009-10मध्ये गरिबीमध्ये कोणत्या राज्याचा प्रथम क्रमांक लागतो? एक छत्तीसगड, दोन मणिपूर, तीन उत्तर प्रदेश, चार बिहार. तर या PYQचं उत्तर होणार चार बिहार. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.